धक्कादायक! पंढरीतील राजकीय नेत्यांच्या दहीहंडी कार्यक्रमात एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याने उडाली खळबळ. छत्रपती शिवाजी महाराज चौकात डॉल्बीच्या दणदणाटाने त्या व्यक्तीला हार्ट अटॅक आल्याची माहिती समोर येत असली तरीही दहीहंडी कार्यक्रमाला मात्र गालबोट लागल्याचे दिसून येत आहे. दहीहंडी कार्यक्रमात पंढरपूरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये एक दुर्दैवी घटना घडली आहे. डॉल्बीच्या आवाजाने एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याचे सांगितले जात आहे. या कार्यक्रमाचे आयोजन छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये दोन राजकीय नेत्यांच्या समर्थकांनी केले होते. सदर व्यक्ती हा छत्रपती शिवाजी महाराज चौकात असतानाच त्याला डॉल्बीच्या आवाजाने हार्ट अटॅक आल्याची माहिती दिली जात आहे. यामध्ये त्याचा मृत्यू झाला असे बोलले जाते. मात्र एक जण मृत्यू पडलेला असताना देखील ते डॉल्बीवर मात्र कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. एका व्यक्तीचा मृत्यू झाला असताना देखील या कार्यक्रमात डॉल्बी चालकाने गंभीरतेने न घेता मोठ्या आवाजात गाणी चालू ठेवली होती. पांडुरंगाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पंढरी नगरीत अलीकडच्या काळात राजकीय नेत्यांच्या वेगळ्या भूमिकेमुळे आणि कार्यकर्त्यांना खुश ठेवण्याच्या नादात छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवतीर्थावरती नृत्यांगना नाचवण्याचा दुर्दैवी प्रकार घडत आहे. आज असाच प्रकार एका राजकीय नेत्याच्या दहीहंडी कार्यक्रमात झाल्याने एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याचे पाहावयास मिळत आहे. यावरून मात्र दहीहंडी कार्यक्रमात गालबोट लागल्याचे दिसत आहे.